नमस्कार मंडळी, तर आज आपण imli chutney बनवणार आहोत, जी कोणत्याही चाटमध्ये किंवा पाणीपुरी आपण ज्या घरात रेसिपी बनवतो त्यामध्ये इझिली यूज केली जाते. तर कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न यूज करता आपण महिनाभर टिकणारी imli chutney बनवणार आहोत, ज्याला imli sauce असंही म्हटलं जातं. तर त्यासाठी मी इथे चांगल्या कंपनीची जी सीडलेस चिंच येते ती घेतलेली आहे एक कप, आणि तिला आपण आता एक कप गरम पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. तर मग मी एक कप गरम पाणी करायला घेतलेलं आहे. मोजून घ्यायचं म्हणजे परफेक्टली होतं, बाकी काय नाही. पाण्याचा रेशो कमी जास्त झाला तरी चालेल, पण जर जास्त पाणी झालं तर पुढे जेव्हा आपण त्या सॉसला आटवतो तेव्हा खूप वेळ लागतो आटवायला, त्यामुळे एक कप पाणी पुरेसं होतं. व्यवस्थित त्या चिंचेला व्यवस्थित स्प्रेड करायचं आणि दोन तास भिजत ठेवायचं. जेवढी ती चांगली भिजेल तेवढी ती चांगली मॅश व्हायला मदत होते. तर दोन तासानंतर हे बघा फुगून मस्त अशी ही सॉफ्ट अशी झालेली आहे. तिला मी मॅश करते तर हाताने इझिली मॅश होतीये. तर आता मी सगळी इमली आहे ती एका मिक्सरच्या जारमध्ये घेणार आहे, कारण आपल्याला तिचा एकदम फाईन असा पल्प हवा आहे. कारण त्याच्या म्हणजे चिंचेवरती थोडेफार रेषे म्हणजे जे केस वगैरे असतात जे ते आपल्याला नको आहेत, एकदम प्युअर पल्प हवा आहे. तर त्यासाठी मी व्यवस्थित मिक्सरला तिला फिरवून घेतलेलं आहे एक ते दीड मिनिट. आणि त्याच्यानंतर आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यात ज्या रेषा रेषा असतात त्या आपल्याला वेगळ्या होतात आणि एकदम प्युअर पल्प आपल्याला मिळतो. तर व्यवस्थित चाळणीने आपल्याला त्याला गाळून घ्यायचं आहे. ते बघा मी ते छान असा पल्प गाळून घेतलेला आहे, मस्त पल्प मिला मला इथे मिळालेला आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया. एकदम सिंपल आणि सोबर, पण खायला एवढी छान चटपटीत लागते. तर एक पॅन मी गॅसवर चढवलेला आहे आणि त्याच्यावरती अगदी चमचाभर, जो आपण पोहे खातो ना त्या पोह्याच्या चमच्याने चमचाभर तेल घालायचं आणि पाव चमचा जिरं त्याच्यामध्ये तडतडायचं आहे. आणि मग सगळा जो इमलीचा पल्प आहे तो त्याच्यामध्ये आपल्याला ट्रान्सफर करायचा आहे. जिऱ्याची फोडणी ह्यासाठी द्यायची की स त्या जी imli sauce असतो त्याच्यामध्ये ते छानही लागतं आणि फोडणी दिल्यामुळे त्या सॉसची लाईफ आहे ती वाढते, म्हणजे नॅचरली लाईफ आपण त्याची वाढवू शकतो कोणतेही विनेगर वगैरे वापरण्यापेक्षा. ते बघा मी एकसारखं लो गॅसवरती तो पल्प मिक्स करत राहिले होते. तर आता बऱ्यापैकी तो घट्ट झाला आहे आणि त्याचा कलरही डार्क झाला आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला हाफ कप गूळ यूज कराय म्हणजे गूळ त्याच्यामध्ये घालायचा आहे किसून आणि त्याला छान विरघळवू द्यायचं आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला लो गॅसवरतीच करायची आहे, म्हणजे पल्प आहे तो खालून जळत नाही, लागत नाही. व्यवस्थित एकसारखं मिक्स करत राहायचं, अजिबात बाजूला जायचं नाही. चांगला असा गूळ विरघळला की मग आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल काश्मीरी पावडर आणि अर्धा चमचा आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे सेंधा मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. जी आपण काश्मीरी लाल मिर्च वापरलेली आहे तिने हलका तिखटपणाही येतो आणि आपल्या सॉसला कलरही छान येतो, म्हणून त्याच्यात घालायचं आहे. तुम्हाला जर तिखट आवडत नसेल तर मी लाल मिर्च स्किप केलात तरी चालेल. एकसारखं पाच ते दहा मिनटं त्याला शिजवायचं आहे आणि मग एका प्लेटमध्ये घेऊन चेक करायचं आहे. जर पाणी त्याचं वेगळं झालं नाही तर आपला सॉस एकदम तयार आहे. इथे आपण गॅस बंद करायचा. जसा आता हा दिसतोय त्याच्यापेक्षाही तो घट्ट होणार जसा तो गार होईल. पूर्ण त्याला थंड करून घ्यायचं आणि मग कोणत्याही एका काचेच्या बरणीमध्ये त्याला स्टोअर करायचं. लक्षात ठेवा, सॉस किंवा कोणत्याही प्रकारचा असू दे किंवा इमलीचा असू दे किंवा टोमॅटोचा, काचेच्या बरणीमध्ये स्टोअर केल्यावर त्याची लाईफ वाढते. तर बघा किती छान झालेला आहे, टेस्टला पण अप्रतिम झाला होता. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की या रेसिपीला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.